नमस्कार सर्वांना. तर आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे हे तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल. तर मी गेलेली होती गावी. हा व्हिडिओ लास्ट मंगळवारचा आहे. तर आम्ही चाललेलो डहाणूच्या महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला, त्याचाच हा व्हिडिओ आहे. चला तर मग बघूया व्हिडिओमध्ये पुढे काय काय होतं आहे. तर बघा, आम्ही रिक्षामध्ये किती जणं बसलेलो. आम्ही जवळजवळ 7 जणं बसलेलो, मागे 4 जणं आणि पुढे ड्रायव्हरच्या शेजारी तिघंजणं असे. आपल्या सिटीमध्ये तर एका ऑटोमध्ये फक्त तिघंजण घेतात, पण आमच्या गावा साईडला तर एका ऑटोमध्ये 7-8 जणं आरामात बसवतात. तर अशा प्रकारे आमचा प्रवास चाललेला छान. अर्शला मागे डिक्कीत बसवलेलं आणि तो केळं खात होता. असा छान आमचा प्रवास झाला. नंतरला अर्ध्या तासात आम्ही पोचलो महालक्ष्मी गडावर. म्हणजे आम्ही पहिले डोंगरावर गेलेलो, नंतर मग खाली जे पायथ्याशी मंदिर आहे तिथे गेलो. तर हे मंदिर अहमदाबाद हायवे आहे, त्या हायवेच्या बाजूलाच आहे त्याचं मंदिर. आणि जर वरती डोंगरावर जायचं असेल तर चारोटीपासून आतमध्ये जाऊन आणि तिथून वरती जावं लागतं. तर आम्ही पहिले आता वरती चाललो आहे. डोंगर चढताना खूप दमलेलो आम्ही, कसे तरी डोंगर चढलो, पण खूप मज्जा केली सर्वांसोबत. मामी होती, मावशी होती, आजी आणि माकडं तर बघा किती, बापरे, माकडं तर खूपच होते. आमच्या बॅगेमधून त्यांनी खाऊ पण काढून नेला. तर इथे कधी गेला तर बॅग वगैरे खूप सांभाळून कॅरी कराव्या लागतात. तर हा आहे महालक्ष्मीचा डोंगर. हा खालून पण दिसतो आणि वरती असे छान स्टॉल होते, काकडी सरबत वगैरे असं भेटत होतं. तर आम्ही जवळजवळ पाऊण तासामध्ये डोंगर चढलो. मुलं वगैरे होती तर टाईम लागला, नाहीतर अर्ध्या तासात होऊन चढून होतं. तर हे बघा इथे माकड कसं पाणी पितंय. नंतर मग माझ्या मम्मीने एका माकडाला पाणी पाजलं. तर आम्ही हे दर्शन वगैरे घेऊन नंतरला मंदिराच्या टेरेसवर गेलेलो, तिथं हे माकड आलेले. तर आता वरती दर्शन घेतलं आणि नंतरला मग आम्ही खाली उतरून पुन्हा रिक्षामध्ये बसून मग आम्ही पायथ्याशी जे मंदिर आहे त्या मंदिरात गेलो. तर हा डोंगर उतरतोय आम्ही आता. खूप मज्जा केली सर्वांसोबत.
हनुमान जयंतीला इथे छान यात्रा असते. म्हणजे मेन हायवे जो आहे अहमदाबाद, त्या हायवेवरूनच बाजूलाच मंदिर आहे आणि इथे बाकीच्या मंदिरासारखे गर्दी नसते, दर्शन वगैरे खूप व्यवस्थित होतं. आणि हनुमान जयंतीला यात्रा असते, जवळजवळ 15 दिवस अशी यात्रा असते. खूप मोठी यात्रा असते, मोठे मोठे पाळणे वगैरे असतात. आणि हे आहे पायथ्यापासलं मंदिर. खूप छान असं मंदिर आहे. ते दर्शनही खूप व्यवस्थित होतं, जास्त गर्दी वगैरे नसते. पण जेव्हा यात्रा असते तेव्हा जर खूपच गर्दी असते, 3-4 तास लाईनमध्ये राहावं लागतं. तर आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि तिथे महाप्रसादही होता, ते आम्ही सर्वांनी प्रसाद वगैरे खाल्ला. आणि नंतर मग आम्ही थोडीशी शॉपिंग वगैरे केली, फोटो वगैरे काढले, सर्वांनी छान एन्जॉय केलं. आमचं भात वगैरे कापायचंच होतं, ते सोडून आम्ही इकडे गेलेलो दर्शनाला. घरची कामं तर होतच राहतात. हे असं मंदिर आहे छानपैकी. नंतर आम्ही शॉपिंग वगैरे करून घरी जाण्यासाठी निघालो. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.